नमस्ते मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या होणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की मध्यरात्रीच्या वेळेस सायली आणि अर्जुन बाहेरून फिरून घरी येत असतात. घरी येत असताना गाडीमध्ये अर्जुन सायलीबरोबर गप्पा मारत असतो. त्यावेळेस अर्जुन सायलीला म्हणतो की मधुभाऊंना भेटलेला दिवस तर तुम्हाला आठवत असतील की तुमच्या काही आठवणी. असं बोलता क्षणी लगेच सायलीला सगळं काही घडलेलं ॲक्सिडेंट आठवतो आणि तिला समोर एक गाडी जाताना दिसते आणि ती गाडी धडकत असताना सगळं काही तिला भू जुना भूतकाळ आठवतो आणि त्यानंतर ती वरडायला लागते आणि म्हणते गाडी थांबवा, गाडी थांबवा. तितक्यात लगे घर आलेलं असतं. अर्जुन गाडी थांबवतो. गाडीतून एकटीच सायली पळत खाली उतरते. अर्जुन तिला थांबवण्याचा प्रयत्न करतो परंतु सायली काही थांबत नाही. घराच्या बागेमध्ये सायली जाते. बागेमध्ये जाता क्षणी सायलीला अर्जुनबरोबर घालवलेले क्षण आठवायला लागतात. ती आणि अर्जुन बागेमध्ये खेळत असतात. ते सगळं काही तिला आठवतं आणि ती चक्कर येऊन पडते. त्यावेळेस लगेचच अर्जुन तिला म्हणतो, मिसेस सायली काय होतंय तुम्हाला, काय होतंय तुम्हाला, असं म्हणून तिला सावरतो. त्यानंतर सायलीला शुद्ध येऊन आता सायली अर्जुनला मीच तुझी तन्वी असं म्हणून मिठी मारलेली आपण पाहणार आहोत. त्यानंतर असंही होईल की आता अर्जुनच रविराजकडे खऱ्या तन्वीला घेऊन जाताना आपण पाहणार आहोत. असेच मालिकेच्या पुढील अपडेटसाठी तुम्ही आपल्या Ranjak Marathi चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.